नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaz news channel. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी घेतलेला निर्णय योग्य आहे असे उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक 17चे अधिकृत उमेदवार शेखर चिंचवडे यांनी काढले आहेत. आज प्रचाराची रॅली काढण्यात आली, त्यावेळेस ते बोलत होते.
मी घेतलेला जो निर्णय आहे हा योग्य आहे, कारण ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीत काम केलं, मोठ्या निष्ठेने काम केलं होतं आणि ज्या पक्षामध्ये काम केलं, ज्या आमदारांबद्दल माझी निष्ठा होती, त्यांनी ते न्याय देण्याचं काम नाही केलं. पण माननीय अजितदादांनी मला 20 मिनिटामध्ये बी फॉर्म देऊन त्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला न्याय दिला आणि सर्वसामान्य एखाद्या माणसाला किंवा एखाद्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम अजितदादांनी केलं. दिवसामध्ये जसं आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनल भाऊसाहेबांच्या माध्यमातून मोठ्या ताकदीनं या ठिकाणी प्रभागामध्ये एक वलय निर्माण झाले. मतदार राजांना किंवा आमच्या बंधू भगिनींना विनंती करतो की कोणाच्या पण दबावाला बळी न पडता आपण आपल्या मनामधील जो काय आपला उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला आपण मतदान देऊन मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी महापालिकेत पाठवायचे. तळागाळामध्ये काम करत असताना आणि पिंपरी चिंचवडमध्ये किंवा प्रभागामध्ये जे विजन घेऊन भाऊसाहेब या ठिकाणी काम केले त्यांनी, त्यांच्या पाठीमागे आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे लोक उभे राहतील हे हा मला बिनधास्त विश्वास आहे लोकांबद्दल की मोठ्या मताधिक्यानं ही प्रभाग 17मधील लोक ही आमच्या पाठीमागे आहेत आणि मोठ्या मताधिक्यानं ही मंडळी आम्हाला महापालिकेत पाठवतील.
Maza Awaz, Pimpri Chinchwad.